एक जून दोन हजार पंचवीस पालखी सुरू झाली असून हे समोर नागारा गाडी दिसते आपल्याला आणि माऊलीचे अश्व आहे आणि हे वारकरी आता मार्गस्थ झालेले आहेत, आपण हे बघू शकता. रामकृष्ण हरी. आता हे माऊलींचे जे ध्वज आहेत, हे ध्वज आपण पाहू शकता. आणि आता हे पालखी येते आहे. इथे तुळशी वृंदावन घेतलेलं आहे माऊली, आपण बघू शकता. आज एक जून दोन हजार पंचवीस फुलांची सजावट कशी केली आहे आपण हे पाहू शकता. हे पहा, सुंदर असं पांडुरंगाचं फुलांनी सजवलेलं आहे आणि ही पालखी अशी सुंदर फुलांनी सजवलेली आहे. पाठीमागे विश्वगुरु असं लिहिले आहे आणि हे वारकरी जात आहे. चला तर वारीला जाऊया. रामकृष्ण हरी.